नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुवार. आज आम्ही आमच्या शहरात असलेल्या स्वामी समर्थ महाराज यांच्या केंद्रामध्ये स्वामींच्या दर्शनासाठी गेलो होतो. हे केंद्र खूप मोठं आहे. आणखीन असे दोन स्वामींचे केंद्र आहेत. हे औदुंबराचं झाड आहे. इथे प्रदक्षिणा घालूनच स्वामींच्या दर्शनासाठी जातात व इथे जेव्हा कार्यक्रम असतात तेव्हा इथे यज्ञ होतात व गुरुचरित्र सारामृत यांचे वाचन होते. या केंद्राचा परिसर खूप मोठा असून यामध्ये विविध प्रकारची झाडे लावून या केंद्रामध्ये वातावरण प्रसन्न केलेलं आहे. गोमाता या केंद्रामध्ये ठेवलेल्या आहेत. मुलांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत, त्यामुळे मुलांच्या सुट्ट्यांची घरी मजा सुरू आहे. मुलांना मिक्सरचा न वापर करता कोल्ड कॉफी बनवायची होती. त्यांनी त्यांची आयडिया लावून रिकाम्या डब्यामध्ये कॉफी, साखर, पाणी मिक्स करून कॉफी बनवली व नंतर त्यामध्ये बर्फ टाकून कोल्ड कॉफी तयार केली. प्रत्येकाने आपापली कॉफी बनवली. तुम्हाला मुलांची ही आयडिया कशी वाटली एकदा नक्की सांगा. हा छोटा मध्ये मध्ये मी पण बनवणार म्हणून येत होता आणि खरंच मिक्सरपेक्षाही लवकर ही कॉफी बनवून तयार होती.
मुलांनी उन्हाळ्याच्या सुट्टीचा पुरेपूर फायदा घेऊन आज फुल मस्ती केलेली आहे. त्यांची कॉफी तयार झाली. मोठ्या दादाची राहिली होती. हा मध्येच येऊन म्हणतो, मी पण बनवतो तुझ्यासोबत. तुमच्याकडे अशी दंगामस्ती होते का? मुलांनी कॉफी केली व सर्वांनी मिळून पिली. त्यानंतर झालेला पसारा आवरून घेतला. तुम्हाला मुलांची कॉफी कशी वाटली नक्की सांगा.